नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे बायको करायची हाय. गाण्याचं नाव आहे बायको करायची हाय. तर या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Nitesh Bundhe आणि Payal Varthe. निर्माता आहे कल्पेश जनाथिया, गायक आहे Roshan ravte आणि Sanjana Ravte. गीतकार आहे RK King Rohit Khutade, mix master आहे RK King Rohit Khutade, videography आहे प्रथमेश कदम, एडिटिंग आहे प्रथमेश कदम. विशेष आभार दिलीप ओझेरिया, अजय गवली, सुनील ओझेरिया आणि माझे सहकलाकार मित्रमंडळी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं योगेश जनाथिया म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.